नमस्कार, jay Maharashtra marathi live मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघूया यवतमाळ जिल्ह्यातील ताजा घडामोडी.
नियमाचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांकडून लाखो रुपयाचा दंड वसूल. उमरखेड वाहतूक नियंत्रण उपशाखा अंतर्गत एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत लाखो रुपयाचा दंड नागरिकांकडून वसूल करण्यात आला आहे. मोटर वाहन चालकांकडून नियमांचे उल्लंघन झालेल्या नागरिकांकडून यामध्ये विविध कारवायांतर्गत लाखो रुपयाचा दंड वसूल करण्यात आला आहे. वाहतूक नियंत्रण उपशाखेचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित बेंबरे यांच्या मार्गदर्शनात वाहतूक नियंत्रण कक्षेचे पोलीस कर्मचारी संजय जाधव, अभिषेक इंगळे, शरद राठोड, शिवाजी गायकवाड, ज्ञानोबा मुंडे, शिवाजी चंद्रवंशी या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांनी नियमांचे उल्लंघन करणाऱ्या नागरिकांकडून लाखो रुपयाचा दंड वसूल केला आहे. जाणून घेऊया सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहित बेंबरे यांची प्रतिक्रिया.
सुरू. नमस्कार, मी रोहित बेंबरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, नेमणूक अ, वाहतूक श- उपविभाग शाखा उमरखेड. तर अ, आपण दोन हजार चोवीस मध्ये सहसा अ, ज्या कारवाया केल्या त्या मी आपल्याला सांगू इच्छितो. दोन हजार चोवीस सन जानेवारी ते डिसेंबर पर्यंत आपण एकूण मोटर वाहन केसेसच्या एकोणीस हजार सहाशे साठ कारवाया करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये जवळपास अ, ब्याऐंशी आठ लाख सत्तावीस हजार अ, चा दंड वसूल करण्यात आलेला आहे. सॉरी, ब्याऐंशी लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा दंड शासन जमा करण्यात आलेला आहे. त्यामध्ये आपण एकूण ट्रिपल सीटवर जे अ, कारवाई केलेल्या आहे, ट्रिपल सीटचे वाहन घेऊन वाहक चालत होते त्याच्या विरोधात, परत आणखी विदाऊट हेल्मेटच्या कारवाया केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण, आणि तसेच जे आपण फॅन्सी सायलेन्सर वगैरे आवाज वगैरे करणं, कर्कश आवाज करून चालवणारे सायलेन्सर आहेत त्या पण कारवाया आहेत. आणि अ, दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या विरुद्ध आपण दोनशे सहा कारवाया जानेवारी ते डिसेंबर चोवीस दरम्यान केलेल्या आहेत. तसेच अ, अवैध प्रवासी वाहतूक अवैध प्रवासी वाहतूकमध्ये आपण जवळपास चारशे तेरा कारवाया ह्या जानेवारी ते डिसेंबर सन दोन हजार चोवीस मध्ये केलेल्या आहेत. तर अशा प्रकारचा लेखाजोखा कारवाईचा आपण दोन हजार चोवीस मध्ये केलेला आहे. आणि त्यानंतर मी आता सध्या आपल्याला रस्ता सुरक्षा अभियान सुरू असल्यामुळे आमच्या वाहतूक विभागामार्फत जनजागृती कार्यक्रम आपण कॉलेजेसमध्ये विद्यार्थ्यांना वाहन चालकाचे नियम वगैरे सगळ्या गोष्टी सांगून आपण करत आहोत. तसेच बस स्टँडमधील जे बस चालक आहेत त्यांचे आपण ड्रंक अँड ड्राईव्ह ची ब्रेथ अनालायझर या मशीनद्वारे आपण त्यांची चाचणी करून सदरचे वाहक हे दारूच्या अंमलाच्या सेवेत आहेत का याची पण आपण दर महिन्याला, दर पंधरा दिवसाला टेस्ट करत असतो. तसेच आपण वर्कशॉप सुद्धा घेतलेले आहेत, जे प्रवासी वाहतुकाचे वगैरे जे आहेत ड्रायव्हर लोक किंवा हे त्याचे पण आपण वर्कशॉप घेतलेले आहेत. तर मला वाहतूक शाखेच्या मार्फत आवाहन असं पालकांना करायचे आहे की आपल्या लहान मुलांना जे अठरा वयापेक्षा कमी आहेत त्यांना आपण कृपा करून गाडी चालवायला देऊ नये. कारण एखाद्या मुलाने जर अपघात केला तर स्वतःच्या पण जीवाचे तो खूप मोठे नुकसान करून घेत असतो. तसेच वाहन पालकांना सुद्धा त्याचे फार मोठे गंभीर परिणाम भो भोगायला लागतात. तर त्याच्यामुळे मग वाहन चालकायला म्हणजे वाहन चालवायला देऊ नये अशी विनंती करतो पालकांना. तसेच आपण जे ट्रॅफिकचे नियम आहेत, जे मोठ्या प्रमाणामध्ये आपण जे ट्रॅफिक नियमचं अवेअरनेस वगैरे करत असतो, तर त्याची सर्व वाहन चालकांनी ट्रॅफिकच्या नियमांचे पालन करावे. तसेच प्रवेश म्हणजे क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी असो किंवा मग प्रवासी असो, हे आपण आपल्या ॲटोमधून किंवा मग आपल्या कुठल्याही प्रकारच्या वाहनामधून घेऊन येत नाही, घेऊन येऊ नये. आणि ट्रॅफिकचे सर्व डॉक्युमेंट, आपल्या गाडीचे सर्व डॉक्युमेंट घेऊनच आपण सुरक्षित प्रवास करावा.
धन्यवाद.